जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, संध्याकाळचे 8:15 वाजायला लागलेले आहेत आणि आपण सध्या पाडळशिंगीच्या उड्डाणपुलावरती आहोत आणि या ठिकाणी प्रतीक्षा आहे सर्व लोकांना जरांगे पाटील यांच्या आगमनाची. आणि या ठिकाणावरून जरांगे पाटील यांची पदयात्रा इथून पुढे मादळमुळी हे गाव आहे आणि मादळमुळीच्या नंतर काजळा, काजळ्याच्या नंतर कोळगाव आणि त्यानंतर मातोरी या ठिकाणी त्यांचा मुक्काम होणार आहे. तर तुम्ही पाठीमागं पाहत असाल की एवढ्या उशिरापर्यंत या गावामध्ये हजारोच्या संख्येनं लोक त्यांची वाट पाहत आहेत. यातील बहुसंख्य लोक या पदयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत आणि बहुसंख्य लोक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांना या ठिकाणाहून मराठा आरक्षण पदयात्रेला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी सगळे थांबलेले आहेत. तर ठिकठिकाणी लोकांनी गर्दी केलेली आहे आणि हा समुदाय अत्यंत भावनिकतेनं त्यांचा उमाळा दाटून आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये महिलांची उपस्थिती ही खरोखर उल्लेखनीय आहे. आणि तुम्ही पाहत असाल की मराठा बांधव कधी नव्हे तर एवढ्या मोठ्या संख्येनं, एवढ्या जोशानं आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. आणि एवढंच नाही तर मुंबई हाऊसफुल होईल, मुंबईमध्ये पाऊल ठेवायला जागा राहणार नाही, हे आजच्या प्रसंगावरून, या क्षणचित्रावरून या ठिकाणी पाहायला मिळते. ही सुरुवात आहे मित्रांनो. सकाळी 11:30ला ही पदयात्रा सुरू झालेली आहे आणि आता संध्याकाळचे 8:15 वाजता आहेत, म्हणजे 7 तासामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोक जमलेले आहेत. तर अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, खूप मोठ्या अंतर काटायचं आहे. त्या दरम्यान यापेक्षा कितीतरी लोक यामध्ये सामील होणार आहेत आणि ती संख्या कदाचित जरांगे पाटलांनी सांगितली त्यापेक्षा वाढूही शकते, हे आजच्या म्हणजे प्रसंगावरून दिसून येत आहे. तर या ठिकाणी मी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.